महाराष्ट्राचा मान, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा ज्वलंत आणि बुलंद आवाज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, आपल्या परिसराचं वैभव, आपल्या परिसराचं दैवत भगवान सोमेश्वरांच्या चरणारविंदी आजची माझी शिवकथा या ठिकाणी मनोभावे वंदन करेल. भगवान शंकराचं जीवन चरित्र हे अगम्य, अपूर्व आणि अनाकलनीय चरित्र आहे. ते कधी पूर्ण न होणारं चरित्र आहे. मला असं वाटतंय भगवान शंकराचं चरित्र हे पूर्ण न होणारं चरित्र असलं तरी मानवी जीवनाचा उद्धार करणारं चरित्र या जगतामध्ये कोणतं असेल तर त्या चरित्राचं नाव आहे भगवान शंकराचं जीवन चरित्र. आणि म्हणून त्याच जीवनचरित्राचा विचार करण्याकरता आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणून आयोजक, संयोजक, निमंत्रक आणि पंचकृषीतल्या सगळ्या भाविकांना आरंभ सामाजिक प्रतिष्ठान द्वारा एकदा तुमच्या सगळ्यांचं जोरदार टाळी वाजून स्वागत आहे. आरंभ सामाजिक प्रतिष्ठान द्वारा भव्य शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचं हे दुसरं वर्ष आणि दुसऱ्या वर्षातील हे अर्थात शिवकथेचं तिसरं सत्र. आपण सगळे या ठिकाणी शिवमहापुराण कथेकरता श्रद्धायुक्त अंतःकरणाने एकत्रित आला आहात. म्हणून माझ्या व्यासपीठावरून मी सुद्धा आपल्या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार करतो. शिवप्रभूच्या कथेचा विचार करत असताना सज्जनांनो, शिवमहापुराण कथा ही घेणारी कथा नाही तर शिवमहापुराण कथा ही देणारी कथा आहे. ज्याची झोळी रिकामी असेल ना दादा, त्याला असं वाटत असेल ना माझ्या झोळीमध्ये काहीतरी पडावं, माझी झोळी भगवान शंकराने रिकामी ठेवू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर या ठिकाणी या मंडपामध्ये बसून अर्थातच विश्वासाने तुम्ही ही शिवमहाप्रभूची कथा श्रवण करा. माझे भगवान शंकर हे तुमची झोळी रिकामी कधी ठेवणार नाही. याचा अर्थ असा आहे, भगवान शंकराचं जीवन चरित्र हे घेणारं चरित्र नाही तर भगवान शंकराचं जीवन चरित्र हे तुम्हाला काहीतरी आदर्श देणारं चरित्र आहे. आणि म्हणून त्या कथेचा विचार करत असताना मला एक थोडंसं एक उदाहरण द्यावं लागेल, म्हणजे त्याचा सिद्धांत मला आपल्याला पटवून द्यायचा आहे.
एक फाटका शेतकरी आपल्या शेताला तो पाळी देण्याकरता जातोय. तो सकाळी सकाळची वेळ आहे, त्याला लवकर जायचे, उन्हाळ्याचे दिवस आहे. तो असा विचार करतोय की मला शेतामध्ये लवकर गेलं पाहिजे, मला लवकर आता माझ्या शेतामध्ये जाऊन पाळी हकलली पाहिजे, कारण दुपारी फार ऊन होतंय. म्हणून तो बिचारा शेतकरी काय करतोय, सकाळी लवकर उठतोय आणि आपल्या सौभाग्यवतीला बोलतोय, अगं बघ, मला जरा लवकर आज शेतामध्ये जायचंय, मला लवकर आज पाळी हकलायची आहे ना, मग मला लवकर जावं लागेल. त्यावेळेला ती सौभाग्यवती बिचारी लवकर उठते आणि लवकर उठल्याच्या नंतर ती सुंदर प्रकारे पोळी भाजीचा डब्बा तयार करून देते आणि पोळी भाजीचा डब्बा तयार करून दिल्याच्या नंतर एक थंडगार पाण्याचं मडकं सुद्धा दिल्या जाते, ते मालकाच्या हातामध्ये दिल्या जाते आणि मालकाला ती अर्थातच सौभाग्यवती बोलते, मालक, दुपारी ज्या वेळेला तुमची जेवणाची वेळ होईल ना मालक, त्यावेळेला अर्थातच श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा माझा प्रसाद त्या ठिकाणी सेवन करा. सज्जनांनो, दिलेला जो डब्बा आहे तो डब्बा आपल्या हातामध्ये घेतला जातोय. तो शेतकरी दादा शेतामध्ये जातोय. शेतामध्ये गेल्याच्या नंतर एका आंब्याच्या झाडाला ती शिदोरी त्या ठिकाणी बांधल्या जाते. थंडगार पाण्याचं जे मडकं आहे ते आंब्याच्या बुडाला ते त्या ठिकाणी ठेवल्या जाते. दुपारपर्यंत तो व्यक्ती आपल्या शेतामध्ये काम करतोय आणि शेतामध्ये काम केल्याच्या नंतर दुपारचा समय होतोय, त्यालाही भूक लागलेली आहे. भगवान शंकराचे जे अर्थातच वाहन आहे ते नंदी भगवंताला अर्थात त्यांना सुद्धा आता तहान लागलेली आहे. म्हणून तो शेतकरी दादा आपलं वखर सोडतोय. अगोदर बैलांना तो त्या ठिकाणी पाणी पाजतोय आणि बैलांना पाणी पाजून तो त्या ठिकाणी सज्जनांनो आंब्याच्या झाडाखाली त्यांना बांधतोय, त्यांना चारा वैरण करतोय आणि चारा वैरण केल्याच्या नंतर आता त्याला भूक लागली आहे ना, म्हणून तो आंब्याच्या झाडाला जी बांधलेली अर्थात जी काही शिदोरी आहे ती शिदोरी तो घेतोय. शिदोरी घेऊन तो त्या ठिकाणी एका बाजूला थंडगार पाण्याचं मडकं तो बाजूला ठेवतोय. पहिला घास आता त्या ठिकाणी तो मोडून आपल्या तोंडामध्ये घालणार, कारण भूक लागलेली आहे. चित्र तुमच्या डोळ्यासमोर घ्या. एका बाजूला थंडगार पाण्याचं मडकं आहे, एका बाजूला बैलाला चारा वैरण केलेली आहे, समोर आपल्या सौभाग्यवतीने दिलेली शिदोरी ती त्या ठिकाणी घेतलेली आहे. अर्थातच त्या शिदोरीतला पहिला घास तो मोडतोय, आपल्या तोंडापर्यंत ज्या वेळेला तो घास नेतोय त्यावेळेला 3 दिवसापासून उपवाशी असलेला भिकारी त्याच्या समोर येतोय. आणि 3 दिवस उपवाशी असलेला तो भिकारी ज्या वेळेला येतोय ना, त्यावेळेला त्या भिकाऱ्याच्या नेत्रामध्ये पाणी आहे, की भिकाऱ्याचे डोळे डबडबलेले आहेत. त्या शेतकऱ्यांच्या समोर तो हात जोडून विनंती करतोय, दादा दादा मला माहित आहे तुम्ही सकाळी नाश्ता करून या ठिकाणी आलात, तुम्ही दुपारपर्यंत काम केले, तुम्हाला भूक लागली हे मला मान्य आहे, पण सकाळी ज्या वेळेला तुम्ही घरून निघाला होता त्यावेळेला तुम्ही नाश्ता करून निघाला होतात ना दादा, 3 दिवस झाले हो माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. दादा, तुमच्या समोर जी काही भाकरी आहे ना, त्याच्यातली अर्धी भाकरी मला मिळेल काय? अर्ध्या भाकरीच्या अपेक्षेने ज्या वेळेला तो भिकारी त्या ठिकाणी उभा आहे, त्यावेळेला सज्जनांनो तो माझा शेतकरी दादा असा विचार करतोय, अरे 3 दिवस झाले या भिकाऱ्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण जर नसेल तर मला आता याच्या अर्थातच समोर जेवण करता येणार नाही. त्यावेळेला त्या माझ्या शेतकऱ्याची उदारता बघा. तो माझा शेतकरी काय करतोय, त्या भिकाऱ्याच्या हाताला पकडतोय आणि भिकाऱ्याच्या हाताला पकडून त्याला खाली बसवल्या जाते आणि आपल्या समोरच्या सगळीच्या सगळी शिदोरी त्या भिकाऱ्याला देऊन टाकल्या जाते. ज्या वेळेला त्या भिकाऱ्याला ती सगळी शिदोरी भेटते त्यावेळेला त्याचे नेत्र डबडबलेले आहेत, ते नेत्र पाणवलेले आहेत. त्यावेळेला तो भिकारी बोलतोय, दादा तुम्ही सुद्धा काम केले, तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल ना, तुम्ही सगळी देऊ नका, मला फक्त अर्धी भाकरी द्या. त्यावेळेला त्या ठिकाणी सज्जनो ज्याला भाकर भेटली तो त्या ठिकाणी रडतोय आणि ज्या शेतकऱ्याने ज्या भिकाऱ्याला भाकर दिली ना, त्या शेतकऱ्याच्या सुद्धा डोळ्याला पाणी आहे. त्यावेळेला तो शेतकरी रडतोय. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ज्या भिकाऱ्याला भाकर भेटली त्याला आनंद झालाय, त्याच्या नेत्रातून आनंद अश्रू येत आहेत, मग एका बाजूला तो भिकारी रडणं हे साहजिक आहे, पण ज्या शेतकऱ्याने त्या भिकाऱ्याला भाकर दिली तो शेतकरी का रडतोय? तो शेतकरी असा विचार करतोय त्या ठिकाणी सज्जनांनो त्याचे नेत्र ज्या वेळेला डबडबलेले दिसतायत त्यावेळेला तो भिकारी त्या शेतकऱ्याला विचारतोय, दादा माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, माझ्या समोर तुम्ही सगळीच्या सगळी भाकरी दिली, मला त्याचा आनंद झालाय म्हणून मी रडतोय, पण माझा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही रडण्याचं कारण काय आहे? त्यावेळेला तो शेतकरी काय उत्तर देतोय ते उत्तर माझ्या शिवकथेतून घेऊन जा. तो शेतकरी बोलतोय, अरे दादा 50 वर्षाचं वय आहे माझं, 50 वर्ष वयामध्ये मी 3 वेळा जेवण करतोय, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. पण 50 वर्ष वयामध्ये जेवण करण्यामध्ये जो आनंद मला माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला नाही, तोच आनंद आज मला तुझं जेवण पाहण्यात भेटतोय.
वैष्णव जन
जाऊन भगवान शंकराला बेलपत्र समर्पित करताय. एका वाक्याने या देशामध्ये परिवर्तन घडले. एक लोटा जल आणि हर समस्ये का घडले ना. मला असं वाटतं ज्यांनी हे परिवर्तन केलं त्यांना अर्थातच त्यांना मान्यता द्यावीच लागेल, त्यांना हे सगळं श्रेय द्यावं लागेल. नाहीतर आपण जर बघितलं तर गावागावातले असे काही शिव मंदिर होते, असे काही शिवालय होते की त्या मंदिरामध्ये कधी लोक जात नव्हते. पण हा जर परिवर्तनाचा काळ जर असेल, शिवभक्तीसाठी जर अनुकूल हा जर काळ असेल, तर आपण प्रत्येकाने भगवान सोमेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन एक तांब्या पाणी भगवान शंकराला समर्पित करणं, मला असं वाटतं तुमचा आणि माझा तो धर्म आहे.
तुमच्यासाठी एक माहिती म्हणून सांगतोय मी आपल्याला. शिवलिंग दिसतंय ना तुम्हाला सगळ्यांना? जर माझ्याकडे लक्ष द्या, अशी माहिती सांगतो मी तुम्हाला एक मिनिटामध्ये. ज्या वेळेला तुम्ही शिवालयामध्ये जाल, शिवालयामध्ये गेल्याच्या नंतर काही लोकांना या शिवलिंगाच्या बाबतीत माहिती असेल, काही लोकांना माहीत नसेल. ज्यांना असेल त्यांना धन्यवाद, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना आता माहिती करून घ्या. हे जे शिवलिंग दिसतंय, शिवलिंगाचा जो वरचा भाग आहे, जिथे आपण भस्म लावलेला आहे, त्या भस्माचा जो वरचा भाग आहे, ते मला असं वाटतंय भगवान शंकराच्या ज्या पाच कन्या आहेत त्या पाच कन्याचं निवासस्थान हे भस्म जे वर आपण लावलंय त्याच्या वरती पाच कन्याचं निवासस्थान आहे. पहिली कन्या मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, परत रिपीट करतो. पहिली कन्या आहे जया, दुसरी कन्या आहे विषहरा, तिसरी कन्या आहे श्यामली बारी, चौथी आहे देव आणि पाचवी आहे दौतली. या पाच कन्याचं निवासस्थान वरती आहे. त्याच्या खाली आपण जिथे भस्म लावलेला आहे त्याच्या खाली जर तुम्ही आलात तर त्याच्या मध्य, अर्थातच भस्माच्या बरोबर मध्य भाग जो आपल्याला या ठिकाणी जो दिसतोय तिथे स्वतः भगवान शंकराचं निवासस्थान आहे. भगवान शंकर त्या ठिकाणी निवास करतायत. आणि सज्जनांनो, तुम्ही अगदी हा जो मधला जो भाग आपल्याला दिसतोय, ज्या वेळेला आपण पाणी वरती समर्पित करतो आणि समर्पित केल्याच्यानंतर हा जो मध्य भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय ते भवानी माता आई जगदंबा पार्वती मातेचं ते निवासस्थान आहे. दिसतंय ना तुम्हाला? नाही दिसलं तरी समजून घ्या, तुमच्या लक्षात येतंय मी ते काय सांगतोय ते. इथे जे हे जे निवासस्थान आहे मध्यावधी, ते मा पार्वतीचं स्थान आहे. आणि आता आपण खाली आलात, हे जी बाजू तुम्हाला पलीकडची दिसते, डाव्या बाजूला त्या ठिकाणी हे कार्तिक स्वामीचं ठिकाण आहे. कार्तिक स्वामी या ठिकाणी निवास करतायत. त्याच्या अलीकडच्या ना उजव्या बाजूचा जर तुम्ही विचार केला तर उजव्या बाजूला स्वतः गणपती बाप्पा नाम गणेशाचं ते ठिकाण आहे. गणपती बाप्पा त्या ठिकाणी निवास करतायत सज्जनांनो. आणि हे मध्ये आपण पाणी ज्या वेळेला भगवान शंकराला समर्पित करतोय, पाणी भगवान शंकराला समर्पित केल्याच्यानंतर जे पाणी ज्या धार मार्गाने जे बाहेर जाते, जी मधली धार आपल्याला दिसते, ते स्वतंत्र स्थान आहे. भगवान शंकराची जी कन्या आहे की ज्या कन्येचं नाव आहे अशोक सुंदरी, हे अशोक सुंदरीचं ठिकाण आहे. म्हणून आपण कधीतरी भगवान शंकराच्या शिवालयामध्ये गेलात, एका शिवलिंगाची पूजा जर तुम्ही केली तर तुम्हाला स्वतंत्र गणपतीची पूजा करण्याची गरज नाही. एका शिवलिंगाची पूजा जर तुम्ही केली तर तुम्हाला स्वतंत्र भवानी मातेची पूजा करण्याची गरज नाही. एका शिवलिंगाची पूजा जर तुम्ही स्वतंत्रपणे जर करत असाल तर स्वतंत्र तुम्हाला पाच कन्येची पूजा करण्याची गरज नाही. कार्तिक स्वामीची तुम्हाला स्वतंत्र पूजा करण्याची गरज नाही. केवळ तुम्ही भगवान सोमेश्वराची पूर्णतः पूजा जर तुम्ही त्या ठिकाणी जर जाऊन करत असाल तर या सगळ्या देवतेची पूजा करण्याचं पुण्य हे तुमच्या पदरामध्ये पडणार आहे.
आणि माझे भगवान शंकर इतके भोळे आहेत, तुमची कुठलीही अपेक्षा घेऊन तुम्ही माझ्या भगवान सोमेश्वराकडे जा, माझे भगवान सोमेश्वर तुमची आकांक्षा, अपेक्षा आणि इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. ते भोळेही आहेत आणि माझे भगवान शंकर हे चक्रवर्ती सम्राट सुद्धा आहेत.
शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. त्याचे पाय त्याचे.